हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हम्म, काही नाही ताई, छोटासा अनुभव आहे.
हां, हां, हां. करा ना शेअर.
मग त्या हा अं, मागचा अनुभव तुम्ही हे टाकला का ताई? मला ऐकायला अं, भेटलाच नाही.
किती दिवस झाले?
भरपूर दिवस झाले आता, दीड महिना होतोय.
मग आलं असेल ताई.
काय लक्ष नाही पडला माझ्या नजरे. ताई, मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, हां. सांगा, सांगा.
माझे नाही अं, म्हणजे कसं माझी मुलगी, मी सांगितलं ना ती बी फार्म करताय म्हणून.
हो, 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 हो.
आता तिचं थर्ड इयर झालं, लास्ट इयर आहे, आता फोर्थ इयर. तर मग अं, ती मागच्या महिन्यात नाही का, एक जुलै ते एक ऑगस्ट पर्यंत तिला इंटर्नशिप करायची होती.
हां, हां. हं. अच्छा. हां, हां.
तर अं, सर्वांना कंपल्सरी आहे म्हणे.
हं, हं.
अं, आम्ही इकडे चंद्रपूरकडे राहतो ना, लांब पडते.
हो, हो, हो.
अं, यवतमाळमध्ये ती बी फॉर्म करत होती. तर मग तिला अं, सर्व मुलींना नागपूरला जाऊन या म्हणून सांगितलं म्हणे कॉलेजवाल्यांनी.
हो, हो, हो.
ते एकदा त्या दोघी मैत्रिणी जाऊन तिथे अं, विचारल्या पण नागपूरच्या कंपनीमध्ये त्यांनी त्यांना यांच्याशी चर्चा वगैरे केली आणि म्हणे का ठीक आहे म्हणे.
हां.
तर अं, ठीक आहे म्हटल्यावर ही म्हटली म्हणते मग आम्ही पक्क समजू का? नाही, तुम्हाला कोण सांगितलं पक्क समज झालं म्हणून?
हां. हं.
आत्ताच आम्ही काही सांगू नाही म्हणे. मग वापस आले ते. वापस आल्याच्या नंतर त्यांचा काही आलाच नाही तिकडून निरोप.
हां, हां.
सर्व मग मुली मुलं वगैरे जिकडे तिकडे जायला लागले. मग यांना काही कंपनी मिळत नव्हती.
हं. हां, हां, हां.
मग एक दिवस फोन केले, मम्मी म्हणे इथं जवळच आहे म्हणे हिंगणघाटला, तिथे जाऊ का म्हणे मी, का मग हैदराबादला जाऊ म्हणे.
हां, हां.
मी म्हटलं जवळची कंपनी राहिली तर का फरक पडते बेटा, आपल्याला अनुभवच घ्यायचा आहे ना.
हं, हां.
मग इथेच जा म्हटलं जवळच.
हं.
तर मग तीन मुली आहे म्हणे, मग ते म्हणे मी तिथेच म्हणे. मी म्हटलं ठीक आहे जा, तिथेच जा म्हटलं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर एक्झाम झाल्यावर आली ती आणि तिला म्हणजे सत्तावीसला आली आणि तीसला जाऊन तीसला जाऊन एकलाच तिथं हे व्हा जॉईन व्हायचं होतं.
हां. हं.
तर मग त्या मुलींनी रूम बघितली होती तिथे जाऊन, ही काही गेली नाही.
हं, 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 हं. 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 अच्छा. हां, हां.
तर मग त्यांनी मग हे रूम बघितली म्हणे, एका महिन्यासाठी पाच हजार रुपये म्हणताय म्हणे. तर हा, तर मग म्हटलं बेटा एक महिन्यासाठी कोण देते, ठीक आहे पाच हजार तर पाच हजार नाही का, ठीक आहे, एका महिन्यासाठी कोण दे- देणार आहे रूम, आहे का नाही.
अरे बापरे! हां. <chuckles> बरोबर. हं, हां. अगदी, अगदी. हो, हो.
मग मुलीच फक्त, ठीक आहे मग. मग हिने गडबडीत तयारी केली आणि दोन दिवस राहिली आणि अं, गे- इथूनच गेली.
हं. हं.
त्या मुली तिथून त्यांना जवळ पडते ते तिथून गेले. मग हे ही ही कशी आहे माहिती आहे का, आपल्याला कसं आपलं आपले मुलं लोकांच्या नजरेत मोठे दिसते पण आपल्याला लहान राहते ना.
हं, हं. लहानच वाटतात. बरोबर.
हा, आणि खूपच म्हणजे मी एकटीच आहे, मला असं जाऊ भास असा कोणाचा इथे मला आधार नाही आणि मुलींना पण असा कोणाचा आधार नाही. आम्ही एकमेकाचाच आधार आहोत फक्त असं हिमतीवर.
हां, हां. आई गं!
हां.
तर मग आता ही जात म्हटलं तर पहिले नाही, मग अगोदरल्या दिवशी फोन आला का नाही म्हणे ते रूम नाही म्हणताय म्हणे, लाईट बिलचा इश्यू झाला म्हणे, लाईट बिल तुम्हीच भरा म्हणताय म्हणे घर मालक.
हं. अच्छा, अच्छा.
तर मी म्हटलं आता वेळेवर कसं बेटा हो, तिघा जणांमध्ये जाणारच किती आहे, एक महिन्यात येईलच किती बिल, तुम्ही तेच रूम करा ना, कशाला इकडे तिकडे शोधता नवीन ठिकाण.
हं. बरोबर.
हिंगणघाट म्हटलं तर भीतीच वाटते, असं आपल्याला खूपच भीती वाटते ना तिथं का राहते.
हां, हां. बरोबर. वाटते अगदी बरोबर आहे.
हा, मुलींना पाठवायचं म्हणजे एक रिक्सच वाटते आई वडिलांना.
<unintelligible> खरं आहे, खरं आहे.
ते हा, आणि त्याच्यामध्ये असे प्रॉब्लेम म्हटलं तर मग मी मी म्हणायची का नाही, जे बघितली आहे ना तेच रूम कर.
हं.
मग तिचे पप्पा पण म्हणे का काही नाही जाऊ द्या ना, एका महिन्याचं बिल जात असेल तर का. मग तिथं रात्री मग यानं गोंधळच केला, मग सकाळी नाही जायचं म्हणे दुसरी पाहिल्याशिवाय.
हं.
मग पुन्हा फोन आला त्या मुलींचा का नाही आपण जाऊ आता, जाऊ दे ते देऊन टाकू बिल म्हणे.
हं. हं, हं. हां, हां.
मग ही घाई घाईतच गे तयारी करत होती, आता जायचं मूड नव्हता आणि ते घाईघाईतच तयारी करत, घाईघाईतच मी तिला डबा वगैरे बनवून दिला.
हां, हां.
ते मग तिचं कसं आहे, सोबत मला नाही का ऑटोपर्यंत किंवा गाडीपर्यंत गावातून निघताना मी पाहिजे तिच्यासोबत.
हं. ओह!
हा, तर मग मम्मी चल ना, होऊ दे ना लवकर.
<chuckles>
मी घाई घाईत अशी गाडी लावायची तर माझ्या तोंडातून एकच शब्द निघाला, तू जा स्वामीला चल म्हण सोबत, स्वामीला चल.
हं. हं.
म्हणजे माझी इच्छा होती का मी जाऊन तिथपर्यंत बघून घेऊनच हिला सोड, पण ती मला नाही म्हटली असती तुझी फजिती होती, तू कशी येते नवीन ठिकाणी, म्हणून नाही तर तू स्वामीला सांग.
हां, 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 हां. हां, हां, हां. हं.
मी म्हणत जायची तर ते जाऊन येत जात होती वाटते देवघराजवळ, चला स्वामी सोबत म्हणून. पुन्हा एकदा म्हटलं तिला जा तू स्वामी, मम्मी तू म्हणत आहे मी जाऊन म्हणून येत आहो, कितीदा म्हणू मी म्हणे.
हं.
मग मी तिला अंगा <laughs> आपली विभूती दिली अक्कलकोटची आणि तिच्याकडे माळ असतेच.
<laughs> हं.
आता मनातून म्हटलं स्वामी आता तुम्ही सांभाळा असं म्हटले आणि तिला इथून पाठवलं.
हं. हं.
ती अशी आहे ना ताई, बस स्टॉपवर गेल्यावर ती मला विचारते मम्मी ही अशी, तिला असं बस वगैरे सांगायला लागते. ती गेली, गेल्याच्या नंतर त्या मुली तिकडून आल्या, तिकडून आल्याच्या नंतर तिला भेटल्याच्या नंतर त्या पुन्हा तिला तिच्या भावाची रूम आहे म्हणे तिथं थांबवल्या आणि नाही म्हणे ते बिलसाठी नाही जमत, आपण दुसऱ्या रूम.
हां. हां.
पुन्हा फिरल्या पुन्हा फिरल्या, ही थकून होती.
अरे! हं.
मग पुन्हा फिरल्या फिरल्या आणि पुन्हा तिथेच गेल्या त्याच रूम घर.
अरे! हां.
तिथे गेल्याच्या नंतर मग सायंकाळी तिनं मला फोन केली, मम्मी म्हणे इथं आहे ना म्हणे पूर्ण अख्खं घर दिलं म्हणे आम्हाला त्यांनी म्हणे, त्यांचं म्हणजे पहिले बनले बनवलेलं.
हं. अरे बापरे! हां.
आणि ते सांगायची विशेष गोष्ट म्हणजे अख्खं देवघर आहे म्हणे.
अरे वाह!
आणि त्यात स्वामी आहे म्हणे मेन.
वाह, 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 वाह!
हं. तर तिने जेव्हा मला सांगितलं का स्वामी आहे तिथे, ताई मी पूर्ण निश्चिंत झाली.
हां. अरे वाह! बघा.
पूर्ण आ, मी म्हटलं तीन room A to Z fridge पासून पूर्ण अंथरुणापासून रॅक सर्व गोष्टी पूर्ण घर अख्खं घर दिलं त्यांना पाच हजारामध्ये.
बापरे, बापरे! बघा. वॉव! कमाल.
आणि ए ए टू झेड पायदानी पासून तर सर्व झाडू पासून पाकघर त्यांनी.
बापरे, बापरे, बापरे! वाह! कशी स्वामींनी सोय केली बघा.
हा, म्हणजे एवढे अडथळे येऊन सुद्धा पण आमच्या तोंडातून असं नाही निघायचं का बेटा नको ते नको मग तुम्ही दुसरीच बघा, असं आमच्या तोंडातून नाही निघलं ताई एकदा पण.
हां, हां, हां. हां, हे महत्वाचं.
हं.
स्वामी आपल्याला बुद्धी देतात ताई.
हो. आणि तिने सांगितलं ते लेटलेला राहते बघा स्वामींचा फोटो, तो मेन आहे म्हणे.
हो, हो, हो.
आणि तिनं मी म्हटलं बेटा मला पूर्ण दाखव व्हिडिओ कॉल करून, तर अख्खं देवघर ताई, तिथे लक्ष्मीची मूर्ती, तिची एक मैत्रीण लक्ष्मी भक्त, आणि पूर्ण सर्व माझे डोळे भरून आले.
<chuckles> अरे वाह!
स्वामी म्हटलं तुम्ही म्हणजे एवढं माझं अंतःकरण तुम्ही जाणता, म्हणजे तुम्ही किती आमच्यासाठी झटता.
हां. करतात. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अनुभव खूप मोठा नाही पण अं, ताई हा एवढं महत्वाचा आहे ताई का म्हणजे पुढं का होईल ते मला माहित नाही, पण स्वामी आज आमच्यासाठी हजर आहे.
नाही महत्वाचं आहे ना ताई. खरंच, खरंच. बरोबर, बरोबर. खूप छान ताई मी शेअर करते हां.
हजर आहे. हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.